नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नांदेड वाघाळा महानगरपालिका व वृक्षमित्र फाउंडेशनच्या वतीने पर्यावरण दिन साजरा. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका व वृक्षमित्र फाउंडेशन नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने हरित नांदेड अभियान दोन हजार चोवीस जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अभियान शुभारंभ, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन व शपथविधी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री संत बाबा बलविंदर सिंगजी गुरुद्वारा नांदेड, महेश डोईफोडे, गिरीश कदम, अजित पाल संगू, शरयू रुद्रावार तसेच सहयोगी संस्थांनी या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महापालिका आणि शहरामधले वृक्षप्रेमी संघटना यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन महापालिकेनं साजरा करायचं ठरवलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या पावसाळ्यामध्ये पंचवीस हजार वृक्षारोपणाचं नियोजन महापालिकेनं केलेलं आहे. त्यासाठी सर्व शहरातील वृक्षप्रेमी आणि गुरुद्वाराचे बाबा बलविंदर सिंग या सर्वांचं सहकार्य लाभणार आहे. आपण वृक्षारोपणासोबतच त्याचं संगोपनही करून जास्तीत जास्त वृक्ष हे राखले जातील या पद्धतीचे प्रयत्न करत आहोत. त्यासोबतच नागरिकांना त्यांच्या घराच्या परिसरामध्ये जरी वृक्ष लावायचे असतील तरी त्यांनी आम्हाला फोन कॉलवरती कळवायचं आहे. महापालिकेचे कर्मचारी, त्यासोबतच मजूर आणि वृक्ष अशा पद्धतीनं त्यांच्या घरी सुद्धा लावण्याचं महापालिकेनं नियोजन केलेलं आहे. तरी या मोहिमेमध्ये नागरिकांनीही आपला उत्स्फूर्त प्रतिसाद महापालिकेला द्यावा आणि आपलं नांदेड शहर हरित करण्यासाठी महापालिकेला सहकार्य करावं असं मी याद्वारे आवाहन करतो.
नमस्कार, मी वृक्षमित्र संतोष मुगटकर. सर्व नांदेडकरांना एक आव्हान आहे, आपण या उष्णतेने होरपळून निघालेलो आहोत. आज जर आपण पाऊल उचललं नाही तर येणारा काळ, येणारी भावी पिढी आपल्याला दोष देणार आहे. त्यासाठी नांदेड शहरामध्ये आज नांदेड महा वाघाळा शहर महानगरपालिका, वृक्षमित्र फाउंडेशन यासोबतच आपले <clears throat> बाबाजी बाबा बलविंदर सिंगजी यांचं सर्वांचं नेतृत्व हे अभियानाला लाभलेलं आहे. नांदेड हरित अभियान या अभियानास आम्ही आज सुरुवात केलेली आहे. विसावा गार्डनमध्ये आपण आज इथे काही झाडं लावलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये झोन वाईज शहरामध्ये नियोजन आहे. सहा झोनमध्ये तीन तीन हजार झाडं आणि अठरा हजार झाडं आणि इतर असे मिळून पंचवीस हजार झाडांचं नुसतं लागवड नाही तर त्याचं संगोपन, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था, त्याच्यासाठी ठिबक, त्याच्यासाठी ट्रीगार्ड, यासाठी सर्व नागरिकांचा या अभियानामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे. आज खूप मोठ्या मोठ्या इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, रोटरी क्लब असेल, अ, अग्रवाल महिला समाज असेल, अ, अत्या अनेक संघटना, पंचवीस संघटना आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वृक्षमित्र फाउंडेशन आणि या पंचवीस संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्वजण मिळून हे अभियान येणाऱ्या पावसाळ्यामध्ये चालवणार आहोत आणि या शहराचं एक ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. याचं आम्ही जिम्मेदारी घेतलेली आहे. आपणही या अभियानामध्ये सहभागी व्हा आणि आपल्या सर्वांचं आर्थिक किंवा श-, जे तुमचं तुम्हाला श्रम कोणत्याही बाबतीतून तुमचं योगदान याच्यासाठी या अभियानाला खूप मोठं ताकद देणार आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपल्या भावी पिढीसाठी यावर्षी अनेक झाडं, पंचवीस हजार नाही तर पन्नास हजार झाडं तरी आपल्या शहरात लागली पाहिजेत आणि जगली पाहिजेत. तर सर्वांनी याच्यात सहभाग घ्यायचा आहे. धन्यवाद.
जागतिक पर्यावरण दिवस निमित्त मी सुनीता बाहेती मी सगळ्यांना एक विनंती करू इच्छिते की कुणाच्या इथे मूल झालंय, सून आली आहे घरामध्ये, तर त्या निमित्तानं तुम्ही त्यांच्या नावाने काही झाडे लावा आणि तुम्ही कुणाला गिफ्ट देत असाल तर तुम्ही झाडे द्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही कुणाला बुके देत आहात बधाईसाठी तर बुकेच्या ऐवजी झाडच द्या, म्हणजे जास्तीत जास्त झाड लागतील आणि जास्तीत जास्त झाडाची लागवड होईल आणि आपली हरित क्रांतीचं जे एम आहे ते पूर्ण होईल. धन्यवाद.